कल्याण डोंबिवली पालिका परिवहन उपक्रमाच्या बसमधून पालिका हद्दीतील ज्येष्ठ नागरिकांना केडीएमटीच्या बसमधून शनिवारपासून मोफत प्रवास आणि महिलांना पन्नास टक्के सवलत देण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलाय. सरकारी रुग्णालयांच्या स्वच्छतेच्या निविदा उच्च न्यायालयानं रद्द केल्याचं निविदांमधील केवळ सार्वजनिक उपक्रम कंपन्यांना सहभागी होता येईल ही अट समानतेच्या तत्वाच्या विरोधात आहे आणि सरकारचा हा निर्णय अवाजवी आणि मनमानी असल्याचं निरीक्षण कोर्टानं नोंदवलं. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता कोणत्याही क्षणी जाहीर होईल. येत्या निवडणुकीत आपल्याला मतदानाचा हक्क बजावायला मिळावा यासाठी हजारो तरुणांनी नोंदणीकरता अर्ज केले होते. त्यापैकी जवळपास बहात्तर हजार तरुण तरुणींचे अर्ज स्वीकारण्यात आले. त्यामुळे बहात्तर हजार तरुण प्रथमच मतदान करणार आहेत. वर्सोवा अंधेरी घाटकोपर मेट्रो एक मार्गिकेच्या खरेदीला राज्य सरकारनं मान्यता दिली असून त्याचे आदेश जारी केलेत. त्यानुसार या मेट्रो मार्गिकेच्या खरेदीसाठी येणाऱ्या खर्चाचा भार एमएमआरडीएला स्वतःच्या निधीतून उचलावा लागणार आहे. नवी मुंबई मेट्रोच्या वेळेत वाढ करण्यात येणार असून ही मेट्रो आता रात्री दहा ऐवजी अकरा वाजेपर्यंत धावणार आहे. त्यामुळे मेट्रोनं प्रवास करणाऱ्या तळोजावासियांची वाहतूक समस्या दूर होणार आहे. पनवेल महानगरपालिकेच्या करसंकलनामध्ये आजवरची उच्चांकी वसुली झाली. एका दिवसात दोन कोटी पंचवीस लाखांचा भरणा झाला. करसंकलन आणि कर आकारणी विभागानं थकबाकीदारांच्या मालमत्ता जप्तीपूर्व नोटिसा दिल्यानंतर आता मालमत्ता कर भरण्यास नागरिकांचा प्रतिसाद वाढलाय. पंतप्रधान सूर्यधर योजनेच्या प्रभावी अंमलबजावणीसाठी शासनानं पोस्ट कार्यालयाची निवड केली. तीनशे युनिटपर्यंत वीज वापरणाऱ्या घरगुती ग्राहकांना मोफत वीज मिळावी आणि अतिरिक्त वीज विकून उत्पन्न मिळावं यासाठी प्रधानमंत्री सूर्यघर मोफत वीज योजना सुरू करण्यात आली. मध्य रेल्वेच्या मुंबई विभागात विविध अभियांत्रिकी आणि देखभालीची कामं पूर्ण करण्यासाठी रविवारी मेगा ब्लॉक घेण्यात येतोय. तर पश्चिम रेल्वेवर रविवारी कोणताही ब्लॉक नाही. विदर्भात पुढचे तीन दिवस मेघगर्जना आणि विजांच्या कडकडाटासह हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज आहे. हवामान विभागानं विदर्भातील विविध जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट जाहीर केलाय. पिंपरी महानगरपालिकेचा कारभार आता पेपरलेस होणार असून प्रशासनानं त्या दिशेनं पाऊल टाकलंय. जीएसआय सक्षम ईआरपी प्रणालीचं अनावरण आयुक्त शेखर सिंह यांनी केलं आणि या कार्यप्रणालीनुसार पालिकेच्या विविध पस्तीस विभागांचं कामकाज ऑनलाईन चालणार आहे. सर्व विभाग ऑनलाईन जोडण्यात येत आहेत. करवीर निवासिनी महालक्ष्मी अंबाबाई मंदिराकडे मणिकर्णिका कुंड, गरुड मंडप आणि नगारखाना इमारत या तीन कामांच्या दुरुस्तीसाठी निधीची मागणी करण्यात आली होती. त्यानुसार एकवीस कोटी अडुसष्ट लाख रुपये खर्च करण्यास देवस्थान व्यवस्थापन समितीला राज्य सरकारनं मान्यता दिली. राज्यातील शालेय शिक्षक आता गणवेशात दिसणार आहेत. विद्यार्थ्यांसोबतच शिक्षकांना सुद्धा आता ड्रेस कोड लागू करण्यात आलाय. राज्यातील शाळांमध्ये शिक्षकांनी कोणते कपडे घालायचे याबाबत आता शासन नियमावली जाहीर करण्यात आली आहे. तर यापुढे शिक्षकांच्या नावापुढे इंग्रजीमध्ये टी आर तर मराठीमध्ये टी असं लिहिण्याचे आदेश देण्यात आले आहेत.
एमपीएससीची पूर्व परीक्षा मराठी भाषेत घेतली जाते, मात्र मुख्य परीक्षा इंग्रजी भाषेत घेतली जाते. त्यामुळे एमपीएससीच्या सर्वच परीक्षा मराठीतून घ्याव्यात या मागणीसाठी जनहित याचिका औरंगाबाद खंडपीठात दाखल करण्यात आली. त्यावरती न्यायमूर्ती रवींद्र घुगे आणि न्यायमूर्ती आर एम जोशी यांनी राज्याचे प्रधान सचिव आणि एमपीएससीला नोटीस बजावली आहे. आता मुंबईमध्ये आधुनिक सोयीसुविधांनी युक्त असे फिशिंग हार्बर उभं राहणार आहे. वर्सोवा इथे सुमारे एकोणीस हेक्टर क्षेत्रावरती मासेमारी बंदर उभारण्याचे प्रस्तावित आहे. महाराष्ट्र सागरी मंडळानं प्रस्ताव राज्य सरकारकडे पाठवलाय आणि त्याला मान्यता मिळताच बंदराच्या कामाला सुरुवात होईल. वैद्यकीय शिक्षण विभागाच्या नियंत्रणाखाली येणारी सर्व वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालयात चित्रीकरण करण्यास परवानगी देण्यात येण्याचा निर्णय घेण्यात आलाय. मात्र शासकीय रुग्णालयात मोठ्या प्रमाणात रुग्णांची आणि नातेवाईकांची गर्दी असते, त्यामुळे चित्रीकरण सुरू सुरू केल्यास रुग्णसेवेत बाधा येण्याची शक्यता वर्तवली जाते. नवी मुंबई महानगरपालिका कार्यक्षेत्रातील एक हजार एकशे एकोणतीस कोटी रुपयांच्या कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते पार पडलं. एकशे सव्वीस कोटी रुपये खर्चून शहरामध्ये तब्बल एक हजार पाचशे चोवीस सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्यात आलेत. शहरातील महत्वाची चौक बाजारपेठांमध्ये चोवीस तास सीसीटीव्हींचा वॉच राहणार असल्यानं वाहतूक नियमनासह चोरट्यांना पकडणं सोपं होणार आहे. लोकसभा निवडणुकीसाठी छत्रपती संभाजीनगरातील मतदारांची यादी जाहीर झाली. त्या अंतर्गत जिल्ह्यामध्ये तीस लाख एकतीस हजार तीनशे चौदा मतदार आहेत, तर एकेचाळीस हजार दोनशे चव्वेचाळीस मतदार हे विशीच्या आतले आहेत आणि निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर तयारीला वेग आलाय. निवडणूक आयोग आज दुपारी तीन वाजता पत्रकार परिषद घेणार आहे. यात लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर होण्याची शक्यता आहे. दुपारी तीन वाजल्यापासून आचारसंहिता लागेल. देशात सात टप्प्यांमध्ये लोकसभेच्या निवडणुका पार पडणार आहेत आणि महाराष्ट्रात तीन टप्प्यात निवडणुका होण्याची शक्यता आहे. महाविकास आघाडी सतरा मार्च नंतर जागावाटपाचा अंतिम निर्णय घेणार आहे. वंचित बहुजन आघाडीला महाविकास आघाडीमध्ये सामावून घेण्यासाठी आघाडीतले नेते सकारात्मक असून दिलेल्या प्रस्तावावरती वंचित आघाडीच्या भूमिकेची प्रतीक्षा राहणार आहे. ajit pawar हे आजही माझे नेते आहेत. दादा नाराज झाले तर मी आणि दादा पाहून घेऊ. मी एक तगडा खेळाडू आणि मी कधीही हरणार नाही असा विश्वास nilesh lanke यांनी व्यक्त केला. तर पवार कुटुंबियांवरती माझं प्रेम आहे असं म्हणत nilesh lanke यांनी पवार कुटुंबियांचं कौतुक केलं. धाराशिव जिल्ह्यामध्ये पाण्याची समस्या ऐरणीवरती आली आहे. पाणी टंचाईची समस्या दिवसेंदिवस गंभीर होत चालली आहे. दुष्काळ ऑगस्टमध्ये जाहीर करून सुद्धा सरकारनं मदत केली नाही, त्यामुळे निवडणुका सुरू झाल्यावर सरकार मदत करणार का असा सवाल कैलास पाटील यांनी विचारलाय. मुंबईतल्या एका मंदिरात पूजा करण्यावरून झालेल्या वादातून चार जणांना बेदम मारहाण करण्यात आली. त्याची पोलिसांनी तक्रार घेण्यास सुद्धा टाळाटाळ केली असा आरोप नागरिकांनी केला. दरम्यान पालकमंत्री मंगलप्रभात लोढा यांनी जखमींची भेट घेत विचारपूस केली आणि तातडीनं कारवाई करण्याचे आदेश दिले.
बुलढाण्याच्या मेहकर तहसील कार्यालयासमोर संभाजी ब्रिगेड आक्रमक झाले. संभाजी ब्रिगेडचे जिल्हा कार्याध्यक्ष शेतकरी नेते पांडुरंग पाटील यांच्या नेतृत्वात हे आंदोलन करण्यात आलं. आधी पूर्ण कर्जमाफी करा, त्यानंतर निवडणूक घ्या अशा आशयाचं पत्र रक्तानं लिहून तहसीलदारांना देण्यात आलं. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीत उन्हाळी कांद्याची आवक सुरू झाली आहे. काही दिवसांपासून बाजारपेठेत फक्त लाल कांद्याची आवक दिसून येत होती, मात्र आता लाल कांद्यासोबतच पांढऱ्या कांद्याची सुद्धा आवक सुरू झाली आहे. पांढऱ्या कांद्याला सरासरी आठशे ते बाराशे रुपये दर मिळतोय. छत्तीसगडच्या बिजापूर जिल्ह्यामध्ये माओवाद्यांविरोधात मोठी कारवाई करण्यात आली. इंद्रावती राष्ट्रीय अभयारण्यामध्ये पोलीस आणि माओवाद्यांमध्ये झालेल्या चकमकीत दोन माओवाद्यांना कंठस्नान घालण्यात आलं आणि यावेळी चकमकीच्या ठिकाणाहून शस्त्र देखील जप्त करण्यात आली. जवानांनी माओवाद्यांचं प्रशिक्षण तळ सुद्धा उद्ध्वस्त केलं. गडचिरोली पोलीस दलासाठी नऊशे बारा जागांची मेगा भरती होणार आहे. उपमुख्यमंत्री आणि राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या प्रयत्नातून या पोलीस भरतीमध्ये जिल्ह्यातल्या खुल्या प्रवर्गासह आर्थिकदृष्ट्या कमकुवत वर्गातील तरुणांना सुद्धा संधी मिळणार आहे. धाराशिवमधील दहिवडी शिवारातील शेतकरी सोलार कंपनी विरोधात आक्रमक झाले. शेतकऱ्यांनी सोलार कंपनीला आपली जमीन भाड्यानं दिली होती, परंतु कंपनीनं शेतकऱ्यांना ठरल्याप्रमाणे भाडं देण्यास नकार दिला आणि या कंपनी विरोधात शेतकऱ्यांनी प्रशासकीय अधिकाऱ्यांकडे तक्रारी केल्या, मात्र त्याकडे दुर्लक्ष केल्यामुळे आक्रमक शेतकऱ्यांनी मार्डी गावाजवळ आमरण उपोषण सुरू केले. बार्टीला चारशे कोटी रुपये देण्यात यावे या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीचे प्रणित सम्यक विद्यार्थ्यांनी आंदोलन आणि निदर्शनं करत निवेदन सादर केलं. बुलढाण्याच्या जिल्हाधिकाऱ्यांना याबाबत निवेदन देण्यात आलं. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीची ट्रायडंट हॉटेलमध्ये बैठक पार पडली. या बैठकीला नाना पटोलेंसह जयंत पाटील, jitendra awhad उपस्थित होते. जागांसंदर्भात महाविकास आघाडीमध्ये कोणताही तिढा नसून आमचा फॉर्म्युला तयार आहे असं नाना पटोलेंनी स्पष्ट केलं. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीचं जागावाटप अजून निश्चित झालेलं नाही, पण uddhav thackeray यांनी मुंबईतल्या दुसऱ्या उमेदवाराची घोषणा केली. कफपरेड इथल्या कार्यक्रमात बोलताना दक्षिण मुंबईचे ठाकरे गटाचे उमेदवार म्हणून अरविंद सावंत यांचं नाव जाहीर केलं आणि निवडणुकीत सत्ताधाऱ्यांना त्यांची जागा दाखवून देऊ असा इशारा uddhav thackeray यांनी दिला. रयत क्रांती संघटना महायुतीसोबत असल्याचं सदाभाऊ खोत यांनी सांगितलं. तसंच महायुतीनं हातकणंगले मतदारसंघाची जागा रयत क्रांती संघटनेला सोडावी अशी खोत यांनी मागणी केली. मतदारसंघात अनेक विकास कामं केली असून गाव पातळीवरती आमची पकड आहे, त्यामुळे हातकणंगलेची जागा रयत क्रांतीसाठी सोडावी असं खोत म्हणालेत. हातकणंगलेमधील ऊस उत्पादक शेतकरी आमच्या सोबत राहील असं त्यांनी म्हटलं. नवी मुंबईतल्या एक हजार एकशे एकोणतीस कोटींच्या कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते झालं. नवी मुंबई महानगरपालिका आणि आमदार गणेश नाईक यांच्या निधीतून नवी मुंबई महानगरपालिका परिसरात ही कामं करण्यात आली आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि ठाण्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई या कार्यक्रमाला ऑनलाईन पद्धतीने उपस्थित होते.
ठाकरे गटाचे पदाधिकारी सूरज चव्हाण यांच्या विरोधात ईडीनं आरोपपत्र दाखल केलंय. कथित खिचडी घोटाळा प्रकरणी पीएमएलए कोर्टात अडीच हजार पानांचं आरोपपत्र दाखल करण्यात आलं आणि या प्रकरणी येत्या अठ्ठावीस मार्चला पुढची सुनावणी होणार आहे. माजी नगरसेवक मुरजी पटेल यांच्या अडचणीत वाढ झाली आहे. बोगस जात प्रमाणपत्र प्रकरणी मुरजी पटेल यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. दोन हजार सतराच्या पालिका निवडणुकीत लेवा पाटील समाजाचा बोगस प्रमाणपत्र वापरल्याचा त्यांच्यावरती आरोप आहे. दरम्यान मुरजी पटेल यांना अटक होण्याची शक्यता आहे. यवतमाळमध्ये मनसे कार्यकर्त्यांनी विमा कंपनीच्या प्रतिनिधींना चोप दिल्याचं समोर आलं. अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांच्या पिकांचं नुकसान होऊनही पीक विमा वाटप झालेलं नाही. याबाबत विचारणा केली असता उडवाउडवीची उत्तरं मिळाल्यामुळे संतप्त झालेल्या मनसेनं चोप दिला. हिंगोली नगर परिषदेच्या विरोधात युवक काँग्रेसच्या पदाधिकाऱ्यांनी आंदोलन केलं. हिंगोली शहरामध्ये नियमितपणे पाणीपुरवठा आणि स्वच्छता करण्याची मागणी करण्यात आली होती, परंतु त्यानंतरही स्वच्छता न झाल्यानं युवक काँग्रेस पदाधिकाऱ्यांनी नगर परिषदेच्या कार्यालयात कचरा टाकून आंदोलन केलं. मृदा आणि जलसंधारण विभागाची सहाशे सत्तर पदांसाठीची भरती प्रक्रिया रद्द करण्यात आली आणि या परीक्षेत झालेला गैरप्रकार प्रथमदर्शनी एका केंद्रापुरता जरी दिसत असला तरी एकूण परीक्षेविषयी तसंच त्यांच्या कार्यपद्धती आणि पारदर्शकतेविषयी विद्यार्थ्यांच्या मनात शंका निर्माण करणारा ठरलाय. त्यामुळे ही परीक्षा रद्द करण्याचा निर्णय घेतल्याचं मंत्री संजय राठोड यांनी सांगितलं. मद्यधुंद अवस्थेत एसटी चालक प्रवाशांनी भरलेली बस घेऊन जात असल्याचा धक्कादायक प्रकार वाशिमच्या मालेगाव इथे घडला. पुसदवरून जळगावकडे ही बस चालली होती आणि चालकानं मद्यधुंद अवस्थेत असल्याची बाब लक्षात येताच प्रवाशांनी आरडाओरडा करत बस थांबवली. त्यामुळे मोठा अनर्थ टळला. दरम्यान या घटनेनंतर पोलिसांनी बस चालकावरती कारवाई केली. छत्रपती संभाजीनगरातील घाटी रुग्णालयात जुन्या पाच ते सहा क्रमांकाची वॉर्ड इमारत पाडून तिथे लवकरच शंभर खाटांचं नर्सिंग होम उभारलं जाणार आहे. खासगी रुग्णालयाप्रमाणे वातानुकूलित आणि अद्ययावत सोयीसुविधा उपलब्ध असतील. शिवाय कर्करोगापासून ते डोळ्यापर्यंत सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया या एकाच इमारतीत होतील असं ऑपरेशन थिएटर कॉम्प्लेक्स तयार केलं जाणार आहे. शुक्रवारी घाटीच्या नवनियुक्त टास्क फोर्सच्या बैठकीत हा निर्णय झाला. आणि या बातम्यांसोबतच.